नमस्कार, राम राम मित्र. आज आपण धानोरा रोड आणि बीड या रेल्वे स्टेशनवर रेल्वे ट्रेन उभी आहे, जे की वापस जाणार आहे. या ठिकाणी नवीन रेल्वे रूळ घेऊन आलती. आज आपण त्याचा आढावा घेणार आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. हे आपण धानोरा रोड या इथून बीड या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहोत आणि या ठिकाणी ट्रेन उभी आहे, ती पाहणार आहोत. मित्र, ट्रेन या रेल्वे रुळाने सरळ आलेली होती इथून आणि वापस जाते वेळेस एक नंबर प्लॅटफॉर्मच्या दिशेने केलेली आहे. आपण या ठिकाणी जाऊन होता त्या रेल्वे ट्रेन जाणार आहे. या जाणाऱ्या रेल्वे ट्रेनचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपण समोर जाणार आहोत आणि चला तर मग पाहू. या ठिकाणी रेल्वे वापिस जात आहे, जी की नवीन रेल्वे रूळ घेऊन आलती आणि लवकरच अजून या ठिकाणी नवीन रेल्वे रूळ घेऊन येईल असं दिसत आहे. चला तर मग बीड या रेल्वे स्टेशन दिशेने जाऊन पाहू. हे बीड या रेल्वे स्टेशनहून ही जी नवीन रेल्वे रूळ घेऊन आलेली होती ट्रेन, आज ती वापस जात आहे आणि पुन्हा परत एकदा नवीन रेल्वे रूळ घेऊन या ठिकाणी येणार आहे. हे बघू शकता. मित्रो, हे आपण बीड या रेल्वे स्टेशन ठिकाणी आलो आहोत आणि ही रेल्वे ट्रेन या ठिकाणाहून जात आहे आणि परत एकदा रेल्वे रूळ घेऊन येणार आहे. या अशा प्रकारे ही ट्रेन बीड या रेल्वे स्टेशनहून समोर पालवण या चौकाच्या दिशेने गेलेली आहे आणि लवकरच अजून परत एकदा नवीन रेल्वे रूळ घेऊन येणार आहे. बघू शकता. हे अशा प्रकारे या ठिकाणी हे बीड रेल्वे स्टेशन.
मित्र, हे आपण धानोरा रोड या इथं आलो आहोत आणि आता आपण धानोरा रोड ते ज्या ठिकाणापर्यंत नवीन रेल्वे रोड हातरण्याचं काम झालेलं आहे ते आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्र, धानोरा रोड ते तिरुमला ऑइल च्या पुढे एक 2 किलोमीटर अंतरापर्यंत हा नवीन रेल्वे रोड हातरण्यात आलेला आहे. आणि मित्र, या ठिकाणी बघू शकतात आपण धानोरा रोड या ठिकाणी उभे आहोत आणि या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे. हे मजूर या ठिकाणी जुना रेल्वे रोड साईडला काढून नवीन रेल्वे रोड अटॅच करताना दिसत आहेत. मित्र, आता या ठिकाणच्या कामाला खूप वेग येईल असे दिसत आहे. हे समोर शकतात हे मजूर या ठिकाणी पूर्ण काम करताना दिसत आहेत. आणि चला तर मग मित्र, आज आपण या ठिकाणी या दिशेने होत असलेल्या आणि ज्या जिथपर्यंत नवीन रेल्वे रोड रेल्वे ट्रेन टाकत गेलेली आहे या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग मित्र, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. मित्र, हे अशा प्रकारे आपण समोर आलो आहोत. हा जुना रेल्वे रोड साईडला ढकलून हा नवीन रेल्वे रोड अटॅच करण्यात येणार आहे. मित्र, आपण या ठिकाणापासून समोर बिंदुसरा नदीवरील पूल आहे या इथपर्यंत किंवा कामाचा आढावा बघून याच्या समोर जो बार्शी रोड आहे या इथपर्यंत आणि त्यानंतर जी तिरुमला ऑइल आहे तिरुमला ऑइल मिल या इथपर्यंत जिथपर्यंत नवीन रेल्वे रोड टाकण्यात आलेला आहे या इथपर्यंत झालेल्या कामाचा आढावा घेणार आहोत. चला तर मग मित्र, समोर जाऊन या ठिकाणी बिंदुसरा नदीवरील पुलावरती जाऊन आपण पुलावरती पण हा नवीन रेल्वे रोड आलेला आहे हे पण पाहणार आहोत. चला तर मित्र, Raimau railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तसेच मित्र, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी तुम्ही दिलेल्या कमेंट्सला योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग मित्र, या ठिकाणी समोर रेल्वे रोड टाकण्यात आलेला आहे नवीन, ते पाहू. मित्र, हे अशा प्रकारे आपण या दिशेकडून हे बिंदुसरा नदीवरील पुलावर आलो आहोत आणि आपण पुलावरती आहोत हे बघू शकता. आणि या ठिकाणी पण मित्र होय नवीन रेल्वे रोड उतरण्यात आलेला आहे आणि असंच नवीन रेल्वे रोड उतरत उतरत गाडी तिरुमला या मिलपर्यंत गेलेली आहे आणि ते तिरुमला या मिलच्या पुढे एक 2 किलोमीटर अंतरापर्यंत हा रेल्वे रोड टाकण्यात आलेला आहे आणि हा रेल्वे रोड संपलेला आहे आणि गाडी वापिस गेलेली आहे. आणि ही गाडी लवकरच अजून रेल्वे रोड घेऊन येणार आहे हे आपण आणि आल्याच्या नंतर पण आपण बघणार आहोत की ही गाडी नवीन रेल्वे रोड घेऊन आलेली आहे, हे पण पाहणार आहोत. मित्र, हे आपण बिंदुसरा या नदीवरील पुलावरती आहोत आणि हे पुलावरती पण हा नवीन रेल्वे रोड हाताळण्यात आलेला आहे, हे बघत आहोत. आणि मित्र, या ठिकाणच्या कामाला अगदी वेग येईल असं या ठिकाणी दिसत आहे. पाठीमागे आपण बघितलं की धानोरा रोडवर हा जुना रेल्वे रोड काढून नवीन रेल्वे रोड लवकरच हाताळण्यात येणार आहे, कारण की आता जी नवीन रेल्वे रोड घेऊन येणारी रेल ट्रेन आहे ती या नवीन रेल्वे रोडावरूनच येईल असं दिसत आहे. आणि मित्र, चला तर मग समोर असंच होत असलेल्या किंवा झालेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र हो, हे अशा प्रकारे हा बार्शी पूल आणि आपण बार्शी पुलाच्या पुढील एक पूल आहे, या पुलावरती उभे आहोत. आणि या इथे पण बघू शकतात, हे इमामपूर रोड आहे. या रोडपासून समोर रेल्वे रोड आकारण्यात नेलेला आहे, हे बघत आहोत आपण. आणि आता आपण इमामपूर या दिशेपासून समोर जाऊन जिथपर्यंत हा रेल्वे रोड टाकण्यात आलेला आहे नवीन, ते बघणार आहोत. मित्र, व्हिडिओ बघत राहा, जेणेकरून तुम्हाला हे रेल्वे रोड कुठपर्यंत टाकण्यात आलेले आहे हे लक्षात येईल. चला तर मग हे आपण बीड बायपास तसेच सोलापूर धुळे हायवे रोड लगत आलो आहोत आणि या ठिकाणी हे अशा प्रकारे हे नवीन रेल्वे रोड आकारण्यात आलेला आहे. आणि या दिशेला बीड किंवा धानोरा रोड, बीड हे रेल्वे स्टेशन आपण वडवणी या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहत आहोत. चला. आपण हे सोलापूर धुळे हायवेवर आहोत आणि हे तिरुमला या मिलच्या दिशेने या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा बघत आहोत. चला तर मग वडवणी या दिशेने किंवा तिरुमला या इथपर्यंत झालेल्या कामाचा आढावा पाहू. चला मित्र, हे बीड बायपास या इथपासून आपण आता हे तिरुमला ही फॅक्टरी दिसत आहे, या इथं पुलावरती आलो आहोत आणि या इथपर्यंत हे रेल्वे रोड आलेला आहे. चला तर मग वडवणी या दिशेने बघू. मित्र, हे वडवणी या दिशेने बघू शकतात, या ठिकाणापासून हे या इथपर्यंत, या वाकानापर्यंत हा रेल्वे रोड आकारण्यात आलेला आहे आणि इथं रेल्वे रोड संपला आणि रेल्वे वापस गेलेली आहे. मित्र, या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.